Audio Jungle. Audio Jungle.
यवतमाळच्या पालकमंत्रीजवळ हरामाचा माल आहे. उमेदवारांचे नामांकन मागे घेण्यासाठी पाच ते दहा लाख रुपयांचे आमिष दाखवल्या जात आहे. भ्रष्टाचाराच्या पैशाने गरीब सामान्यांना विकत घेण्याचे काम पालकमंत्री करीत आहे, असा घणाघाती आरोप यवतमाळचे शिवसेना उबाठाचे खासदार संजय देशमुख यांनी पालकमंत्री संजय राठोड यांच्यावर केला आहे. नेर नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयश्री माकोडे यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. उमेदवारांना व मतदारांना दबावतंत्र व भीती दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. महाविकास आघाडीला मतदान होऊ नये म्हणून काही मुस्लिमांना पैसे देऊन उभे केले गेले आहे. विरोधकांजवळ हरामाचा पैसा आहे, घामाचा पैसा नाही. अवैधरित्या कमावलेला पैसा ते खर्च करीत आहे. त्यांच्या हुकुमशाहीला धडा शिकविला पाहिजे. नेर नगर परिषदेत प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला असून महाविकास आघाडीची सत्ता आल्यास येथे स्पेशल ऑडिट लावून भ्रष्टाचार करणाऱ्यांना जेलमध्ये टाकू, असाही इशारा खासदार संजय देशमुख यांनी दिला आहे.
नेर नगर परिषद मध्ये खऱ्या अर्थानं गरीब सामान्य सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी न्याय नाही, फक्त पालकमंत्र्याला भ्रष्टाचार करण्यासाठी हे फक्त नगरपालिका या ठिकाणी झालेली होती. विकासाची बोंबाबोंब, नाल्या नाही, रोड नाही, शुद्ध पाणी नाही, कचऱ्याचं नियोजन नाही, अशा प्रकारची या ठिकाणी यंत्रणा सातत्यानं गेल्या नऊ वर्षापासून चालली आणि प्रचंड भ्रष्टाचार झाला. मी आपल्याला खात्रीनं सांगतो, या ठिकाणी माकोडे ताईंना नगराध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे आणि आमचे नगरसेवक आहे. हे लोक जर तुम्ही सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून दिले तर स्पेशल ऑडिट या नगर परिषदचं लावू आणि ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. आम्ही सोडणार नाही या लोकांना. हे जे लोक या ठिकाणी पैसे खाऊन गब्बर झालेले आहे, ज्यांना गरीबाच्या सामान्य माणसाच्या हातातला काम दिलं नाही आणि टॅक्सच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, या लोकांना आता आपल्याला सोडायचं नाही. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव मोठ्या प्रमाणावर आहे. या ठिकाणी काही लोक उभे केलेले आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान झालं नाही पाहिजे म्हणून काही चट्टे बट्टे लोक त्या ठिकाणी पैसे देऊन उभे केलेले आहे. या ठिकाणचा मुस्लिम समाजाचा मतदार हुशार आहे, त्यांना सर्व समजते की तुम्ही या ठिकाणी पैसे देऊन जे उमेदवार उभे केलेले आहे ते सर्व लोकांच्या लक्षात या ठिकाणी आलेलं आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा असाच उदपटा या ठिकाणी लावला होता.
विधानसभेत सुद्धा लावलेला आहे. परंतु मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, जे सेक्युलर मत आहे त्यांनी या लोकांना थारा दिला नाही आणि लोकसभेत विधानसभेत एका दिलानं एका मतानं या ठिकाणी लोकांनी मतदान केलं. अरे हे असे किती मतदार उभे करू द्या, किती उमेदवार उभे करू द्या, परंतु जनता हुशार आहे. जनताले धोका तुम्ही देऊ शकत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की यांना आपण उमेदवारी दिली किंवा यांना दुसऱ्या पक्षाकडून उभं केलं म्हणजे जनता यांच्याकडे जाईल, एवढी काही जनता मूर्ख नाही. सर्व जनतेच्या लक्षात आलेला आहे. या ठिकाणी विकासाच्या नावानं या ठिकाणी बोंबाबोंब झाली, अनेक पैशाचं नाटक या ठिकाणी होणार आहे. हरामाचे पैसे याच्याजवळ आहे, याच्याजवळ घामाचे पैसे नाही. यांनी जे पैसा कमावलेला आहे ते अवैधरित्या या ठिकाणी पैसा कमावलेला आहे, हे तुमच्या आमच्या सर्वांच्या या ठिकाणी लक्षात आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना मतदार बंधूंना हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी पंजा असेल आणि ज्या ज्या ठिकाणी मशाल असेल त्याच्या समोरचं बटन तुम्ही या ठिकाणी दाबायचं आणि जे काही हुकुमशाही करणारे लोक आहे त्यांना धडा शिकवण्याची वेळ या ठिकाणी आलेला आहे. फार मोठा उत्साह या ठिकाणी पाहिला गेला, प्रचंड प्रमाणात या ठिकाणी लोक आले आणि उभे केलेले आहे. नितीन भाऊ माकोडेचा आपल्याला माहित आहे. नितीन भाऊ माकोडे रात्री दोन वाजता जरी आवाज दिला, कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जाती पंथाचा व्यक्ती असो, नितीन भाऊ माकोडे सुखात दुःखात कोणत्याही अडचणीत रात्री दोन वाजता जरी हजर म्हणलं तरी हजर राहणारा व्यक्ती आहे. एकीकडे धनाढ्य लोक आहे आणि एकीकडे गरीब माणूस आहे. तुम्हाला आता निवडायचा आहे. हे नेरवासियांची खरी परीक्षा आहे. श्रीमंत लोकांच्या हातात या ठिकाणी नेरची नगर परिषद द्यायची तर या गरीब सामान्य माणसाच्या हाती नेर परिषद नगर परिषद द्यायची, हे आता तुम्ही या ठिकाणी लोकांनी ठरवायचं आहे. माझी सर्व जाती धर्माच्या लोकांना या ठिकाणी विनंती आहे, त्याचा माल किती येऊ द्या, घेऊन घ्या. घाम काढला का त्यानं? नाही नाही, वावरात त्यानं नागर दाबला का? काय केलं, कसा पैसा कमावला आम्हाला सर्व माहित आहे. जास्त खोलात जाल लावू नका. ज्या दिवशी आम्ही खोलात जाऊ त्या दिवशी पळता घात तुमची करू, हे सुद्धा या ठिकाणी जाहीररित्या करतो. आणि या ठिकाणी दबाव तंत्राचा वापर जर कोणी करत असेल, आमच्या उमेदवाराला भीती दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, पालकमंत्र्याजवळ लई हरामाचा माल आलेला आहे, आमच्या उमेदवाराच्या घरी जाऊन त्यांना विड्रॉल घ्या म्हणून पाच पाच दहा दहा लाख रुपयाचा आमिष तुम्ही दाखवता. भेटी खेड्यात कधी नागर दाबला का या पालकमंत्र्याने? एवढा पैसा कुठून आला या पालकमंत्र्याला?
अरे भ्रष्टाचाराच्या पैशात गरीब आणि सामान्य माणसाला विकत घेण्याचं काम या ठिकाणचा पालकमंत्री करत असेल तर या ठिकाणी भिण्याची गरज नाही. आम्ही तुमच्या सोबत कधी आवाज द्या, अर्ध्या रात्री तुमच्या पाठीमागे या ठिकाणी आम्ही खंबीरपणे उभं राहू. आणि या ठिकाणी गरीब आणि सामान्य माणसं या ठिकाणी उभे झालेले आहेत. या ठिकाणच्या लोकांजवळ पैसा नाही, परंतु या ठिकाणचा तुमची सेवा करण्याची संधी या ठिकाणी तुम्ही सर्व लोकांनी दिली पाहिजे. आणि नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्यांचे आमचे सर्व नगरसेवक जे काही उभे आहेत त्यांच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य या ठिकाणी राहू द्या. विकासाची गंगा या ठिकाणी आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू, हे सुद्धा प्रामुख्याने सांगतो. आणि हे लोक सांगते की या ठिकाणी जातीवाद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही लोकांनी लावलेला आहे, हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सातत्यानं होत आहे. यांच्या भूलतापाला तुम्ही बळी पडू नका. किती हिंदुत्वाचं काम करते आणि किती हिंदुत्वाच्या लोकांसाठी तुम्ही लढा देता हे लोकांनी गेल्या अनेक वर्षापासून पाहिलेलं आहे. म्हणून आम्ही काम करू तर सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी करू. आमच्याजवळ जात पात धर्म भेद कधी राहणार नाही. कोणताही व्यक्ती असो, गरीबाला आम्ही या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. श्रीमंतासाठी आम्ही काम करणार नाही, गरीब आणि सामान्य मध्यमवर्गीयासाठी आम्ही काम करू. आणि या जनतेची सेवा करण्याची संधी आमच्या माकोडे ताई आणि त्यांच्या सर्व उमेदवार सहकार्यांना आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य या ठिकाणी राहू द्या. आणि राहिला विकासाचा प्रश्न, पैशाचा प्रश्न, आम्ही लोकसभेमध्ये खासदार म्हणून गेलो का गोळ्या खेळासाठी गेलो का? नाही नाही, तुम्हीच पैसे आणता, पैसे आणून नुसता भ्रष्टाचार केलेला. एक तरी रोड चांगला दाखवा बरं, एक तरी नाली चांगली दाखवा बरं. काय केलं तुम्ही? गोड बंगाल या ठिकाणच्या इथली नगर परिषद फक्त सीओ न चालवली, कधी या ठिकाणी लोकांनी चालवलेले नाही. आणि तुम्ही आता एका घरचा, आम्ही नितीन भाऊ माकोडेच्या घरच्या ताईला तिकीट दिल्यानंतर आम्ही नितीन भाऊला उभं केलं नाही. तुम्ही तर घरचेच सर्व लोक, पुतणे उभा राहून राहिला, तुम्ही उभे राहून राहिले, घरचे लोक उभे करून राहिले, म्हणजे काही या नेरमध्ये बाकी उमेदवार आहे की नाही? हा लावलेला आहे, तुम्ही सर्व पाहून राहिलेला आहे. माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मशाल या चिन्हावर आणि पंजा या चिन्ह आणि बॅट या चिन्हावर फुलीचं बटना समोरच्या शिक्का दाबून या ठिकाणी प्रचंड मताने निवडून द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
Audio Jungle. Audio Jungle.